नाही येत नाही.
त्याला बोलाव बरं का तुम्ही, तुम्हाला नीट सांगते त्याला. गाडी ये लवकर, उग काहीतरी खेळ.
नंतर नंतर मी आल्यावर. ये दार लावून ये, चावी घेऊन ये.
आम्ही आलोय आमच्या ताईंच्या इकडं.
पोरगी गेली एकटी खाली.
आता ताईंचं चाललंय भुईमुग बघायला चालला, भुईमुग बघायला चालला.
हाड हाड हाड. हाड. ए, हाड. कुत्रे आहेत तिकडं.
चला
दुदू.
ताई साहेब, चला की.
जाती पोरगी गेली, जा तडा तडा.
हे आपण असं तडा तडा फडफड.
गेली बाई, राग आला काय गं?
हा, कोणी येणार म्हणून. चला ताई, चला.
ओ.
वावरात चाललोय आता आम्ही. आमच्या ताईंचं चाललंय भुईमुग बघा, भुईमुग बघा, भुईमुग बघा.
चला बघायला.
चला बघायला.
ए बाय, शेंगा बिंगाच्या नादी लागू नको आता.
चल रे. ठीक आहे, ते कशाला पाठी बिटी घेऊन, ही काय ही पाठी घेऊन त्याला चालली.
अहो, आता मी काढून राहिलेला.
तू तोडतेले त्या.
ते तोडत नाही, चल ए.
बरं का? बरं.
तर वरच्या वावरात चाललोय आम्ही, तिकडं लांब.
दुदू.
आती करते अनुज पप्पा, थांबा ना तिथंच आता.
ए,
कसली माझी पोरगी दिसती हिरोईन.
इकडे ये.
चिचा खालून उठवून चालवल्यात का नाही?
आता त्या इथे वाळल्या पहिलं वाण त्यांना जात्यात 10 वेळा येतात.
काय होत आई? हा, काय म्हणते? इकडे बघा तुम्ही पहिलं. काय म्हणतात, काय म्हणणं काय त्यांचं ऐकून घ्या एकदा.
काय चाललं नाही बांधायला पण. हा, कसलं काय? विणी झाली जा आपली.
पुढे बघ चिक्कल.
कसलं बरं म्हणते.
हाव.
तळ्याचं
मग जर का लावायचीच असं उपसा करायचं आणि लावायचं.
ती लावते ना, पाणी उपसावं लागतंय.
ताई, चिखल नाही ना वावरात?
नाही.
इकडं विहीर चालू आहे खंदायचं.
हा, राहिला.
भुईमुग कमी गावाळच लय आलंय ताई ह्याच्यात.
होय अगं. परत नसतंय ना, आरावरी होते त्या म्हणून.
हा हा
उग लागल्यावर नसतंय हे करायचं. चांगलं ते टाकला होता. ठीक आहे, काल आम्ही बसून पुन्हा दुपारून एवढा तोडला.
हम्म.
दोघांना ही दोघं गेली बार्शीला पोराला घेऊन.
हा हा.
मग एवढं तोडलं तरी आम्ही काय हे असं.
होय ना. चला उपटा भुईमुग.
उपटा. काय येईल.
चला पाती.
सगळा उपटण्याचा जोगा आहे का?
हा. हो काय?
बघ शेंगा, कसल्या शेंगा आहेत भुईमुगाच्या बघा.
हो का?
तेव्हा का असा उपटायचं.
हो, भीमुगाला शेंगा खाली असतात होय. मी म्हणलं वर येतात.
असं वापायला लागली.
का ते तुला माहिती आहे खाली असतात?
माहिती.
मला वाटलं शेंगा वर असतात.
कसं आहे गावठी माले, कसं आहे बघा. तिच्या डोळ्यात उडन ती माती.
थोडं ना खायला लागलं.
खावा.
अगं त्याच्यात कशाला टाकला हसू?
काय पाटील?
लोक असं
ए बाळा, असं कोणी टाकलं ग इथं?
हसून.
येडीच रंबाय बाई हसरी.
मातीचा वास कसा येतोय.
हा अगो भाऊजींनी चांगल्या काढल्या बघ.
वा वा वा, काय माल आहे.
हा हा या आई.
100 रुपये किलो. वावरात येऊन न्या, वावरात येऊन न्या, वावरात येऊन न्या.
वावरात येऊन या.
100 रुपये किलो. आमच्याकडे गाडी नाही, घोडा नाही, काही नाही, म्हणून कमी कमी रेट चाललेला आहे.
हो का बघा, आमच्या ताई नुसत्या उपटू उपटू हातात देतात, आता त्या बसून खुडायच्या.
100 रुपये किलो, 100 रुपये किलो.
तुम्ही तोडा न्या. काय नाही ते
<laughs>
आम्ही ऐकत ना हो.
हा बघा,
या इकडं तोडायच्या नुसत्या उपटून नाही दाखवायच्या.
वा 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 वा.
पियालं.
तेव्हा
हा, त्याने अजून एक शेंग उगवणार आहे.
काय वापाय लागलं.
<laughs>
ए, खाऊ काय?
शेंगा आम्ही उपटल्या, तोडल्या, पाठीक्षा शेंगा दिल्या ताईने आम्हाला आणि आम्ही निघालोय आता. त्यांचं चाललंय कांद्यावर डिस्कशन. आमच्या गाडीत नाहीये जागा कांदा न्यायला, गाडी एरवी मोकळी असती तर नंदुबाईला वाटतं काय काय द्यावं काय नाही द्यावं, चाललेलं असतंय. पण आम्ही सांगितलंय ताईंना की नाही येत नाहीये, पण नाही ऐकत नंदुबाई आमची. हे घेऊन जा ते घेऊन जा, त्यांना वाटतं असं न्यावं द्यावं काहीतरी, आलाय भाऊ तर. पण जागाच नाहीये, खरंच जागा नाहीये. पोरं बिरं आमचं मोठं घर पण आलेत ना त्याच्यामुळं. तर का लुगू लुगूच ननंद माझी महागच घेऊन आली कांदा. आता बघा आता कसं आहे, सांगितलं तरी ऐकत नाही ताई आमच्या, घेऊनच आल्या कांदा. अवघड आहे खेळ आमचा, ऐकायचं कसं लय अवघड आहे. <laughs> पोरांचं काय डिस्कशन.
नाही, इथं मुंबई नाही ना, आम्ही इकडं आरणगावला जाणार आहे.
प्रवीण मामाकडे गेलो आपण पान खातो का नाही? मी घेत असतो मागून त्या मला.
हा
हा बनवलंय की, म्हणून मी जेवणाच आहे, जेवून जाणारच आहे. आता काय इकडे जायचंय अजून तिकडं त्या मामांना
जेवायचं आता.
हो का, कशी वरात निघली आमची सगळी वावर.
काहीतरी हे झालं वाटतं, झटका झालाय त्यांना,
आता थोडं ते उन्हाळा आहे म्हणून, नाही तर हिरवगार असते छान छान इकडं, भारी वाटतं.
आयुष्यामध्ये होते वाटतं 2 दिवस. मोठे मामा आमचे.
मला विहीर बघायची.
ए ए बाबा ए अरे ए
नाही जायचं नव्हतं तिकडे, त्यांच्या मध्ये लग्नाला आलतो 10-15 दिवसापूर्वी. हे विहीर खांदायचं काम चाललंय, समोर दिसतंय ती. आता थोड्याच वेळात बघा पिक्चरमध्ये जसं दाखवतात तसा आवाज घेणार
बाहेर लावलंय.
आणि मी तुम्हाला ही लाईव्ह दाखवतोय. थोड्याच वेळात हे ट्रॅक्टर वगैरे ते फॉकलँड आहे ते बाहेर येईल आणि नंतर मग आवाज देतोय अशी आरोळी देणार ते माणूस, नंतर आवाज देतील. हे पहा सगळे बाहेर यायला लागले, एक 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 ट्रॅक्टर बिक्टर माणसं. पहा फोकलँड पण बाहेर यायला लागले, तिकडून हळूहळू सगळी माणसं बाहेर येतात. हे पहा चालू, इथून करंट देतात, इथून चालू करंट द्यायला आणि इथून
आवाज बंद कर, लय मोठा आवाज येतो, लय मोठा आवाज असतो ना हो.
सर मागं. एवढ्या लांब नाही येत, तिरका आहे ते.
आई शपथ.
हा झाला आवाज. कसा वाटला?
कसला आवाज आला तो?